marathi व्याकरणातला अलंकार हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. TCSद्वारे घेतलेल्या तलाठी भरती किंवा इतर saralseva भरतीच्या परीक्षांमध्ये तसेच MPSCने घेतलेल्या अनेक परीक्षांमध्ये अलंकार या टॉपिकवर आपल्याला बरेचसे प्रश्न दिसतात. बऱ्याचदा अलंकारामध्ये आपल्याला कन्फ्युजन होत असतं आणि हेच कन्फ्युजन होऊ नये म्हणून नेहमी विचारले जाणारे अलंकाराचे जे टॉपिक आहेत त्याच्यावरची जी उदाहरणं आहेत ती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अलंकार या टॉपिकबद्दल तुमचं सगळं कन्फ्युजन दूर होणार आहे. आत्तापर्यंत आपण मराठीचे अनेक टॉपिक पाहिले आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी आपण छान छान ट्रिक्स देखील पाहिलेले आहेत. तुम्ही ते देखील व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ देखील शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं तर अलंकार म्हणजे काय? भाषेला सजवण्याचे किंवा खुलवण्याचे काम जो करतो तो अलंकार. आता अलंकार म्हणजे काय? अलंकार हा कशाचा समानार्थी शब्द आहे? दागिन्यांचा, बरोबर? म्हणजे दागिने याचा समानार्थी शब्द आहे अलंकार. आता इथे तुम्हाला दोन स्त्रिया दिसत आहेत. ही एक स्त्री आहे जिच्या अंगावर एकही दागिना नाहीये आणि ही एक स्त्री आहे जिने छान दागिने घातलेले आहेत. खरं तर दोघीही स्त्रिया सुंदरच आहेत, मात्र या स्त्रीचं सौंदर्य अजून खुलत आहे कशाने? या दागिन्यांमुळे. म्हणजेच काय, आपण जी सरळ सरळ भाषा वापरतो त्या भाषेला आणखी खुलवण्याचं काम कोण करतं? हे अलंकार करत असतात, भाषेमधले अलंकार. मग यांचा वापर कुठे होतो? जास्त करून तर साहित्यामध्ये, म्हणजे कथा, कादंबऱ्या किंवा काव्य याच्यामध्ये अलंकाराचा जास्तीत जास्त वापर केला जातो. आणि आपण बऱ्याचदा म्हणतो ना की एखादी व्यक्ती खूप छान बोलते, तर तिचं खूप छान बोलणं म्हणजेच काय, ती भाषेला थोडंसं सजवून खुलवून बोलत असते. म्हणजेच marathi भाषेवर पकड असणारे लोक म्हणजे ज्यांना अलंकाराचा चांगला वापर करता येतो त्यांना सुद्धा आपण काय म्हणतो, marathi भाषेवर त्यांची चांगली पकड आहे. मग आता एक उदाहरण आपण सोपं पाहूयात. नॉर्मली आपण एखाद्या व्यक्तीला, एखाद्या मुलीला, एखाद्या मुलाला काय म्हणतो की तुझं अक्षर छान आहे, ही झाली सरळ सरळ भाषा. पण जर आपण असं म्हटलं की तुझं अक्षर म्हणजे जणू मोतीच, आता अर्थ तोच आहे मात्र अलंकार वापरल्यामुळे ही भाषा, हे वाक्य थोडंसं खुललं आहे. आता या अलंकाराचे आपल्याला वेगवेगळे प्रकार शिकायचे आहेत. अलंकाराचे दोन गोष्टींवरून प्रकार केले जातात, एक म्हणजे शब्दांवरून, दुसरं म्हणजे अर्थावरून. त्यालाच आपण शब्दालंकार म्हणतो. शब्दालंकार म्हणजे थोडक्यात शब्दांची गंमत असते आणि अर्थालंकार म्हणजे अर्थाची गंमत असते. आता ही गंमत काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोतच. शब्दालंकाराचे तीनच प्रकार आहेत, अनुप्रास, यमक आणि श्लेष. हे तीनही तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. अनुप्रास, यमक आणि श्लेष हे तीन प्रकार आहेत शब्दालंकारांचे. आणि अर्थालंकाराचे खरं तर भरपूर प्रकार होतात, मात्र आपण काही ठराविकच प्रकार शिकणार आहोत. आता पहिलं तर शब्दालंकार. शब्दालंकार म्हणजे काय? शब्दांची गंमत. आता कसली गंमत शब्दांची?
पहिला प्रकार आहे अनुप्रास. अनुप्रास म्हणजे परत परत किंवा पुनरावृत्ती. म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये जर एखाद्या शब्दाची पुनरावृत्ती होत असेल, म्हणजे परत परत तो शब्द येत असेल तर त्याला म्हणतात अनुप्रास. आता आपण उदाहरण पाहूयात. समजा ही कवितेतली एक ओळ आहे की गडद निळे गडद निळे जलद भरून आले. आता याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय रे? गडद हा शब्द रिपीट झालाय, निळे हा शब्द रिपीट झालाय, किंवा the the हा शब्द रिपीट झालाय. म्हणजे गडद गडद जलद, म्हणजे ह्या the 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 मुळे काय आलंय रे, याला एक ट्यून आली, एक ताल आलेला आहे. मग त्याला आपण काय म्हणतो? अनुप्रास. अनुप्रास म्हणजे परत परत एखादा शब्द येत असतो. तसंच पहा, पेटवले पाषाण पठरावरती शिवबांनी. आता याच्यामध्ये प प प रिपीट झाल्यामुळे बोलायला सुद्धा ते किती छान वाटतं, पेटवले पाषाण पठरावरती शिवबांनी. मोठेपणाचा मार्ग मरणाच्या दरबारातून जातो. खरं तर मरणाच्या मैदानातून जातो असं हे वाक्य आहे, ते दरबारातून झालं आहे. मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो, म्हणजे म म म म म ह्याच्यामध्ये सारखा रिपीट होत असतो, म्हणून हा आहे अनुप्रास अलंकार. मग कसं लक्षात ठेवणार? अनुप्रास म्हणजे परत परत येणारी अक्षर. मग कसं लक्षात ठेवणार? समजा अनु नावाची एखादी मुलगी आहे तर अनु परत परत येते है ना, किंवा अनु परत परत येते असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे अनुप्रासमध्ये परत परत अक्षरं येतात, अनु परत परत येते म्हणजे अनु सारखी सारखी येते. ओके. आता दुसरा प्रकार आहे यमक. यमक आपण लहानपणापासून शिकलेलो आहोत, त्याच्यामुळे यमक आपल्याला अवघड जात नाही. यमक म्हणजे काय, तर शेवटच्या शब्द किंवा शेवटच्या अक्षरावरून त्याचं यमक जुळलेलं असतं. कसं? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. वे वे शेवटी आलं, बरोबर. याच्या पुढची ओळ काय रे? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजेच काय होतं रे, शेवटचे जे अक्षर आहे ते अक्षर रिपीट होतं, फक्त शेवटचं, मग त्याच्यामुळे एक ताल त्याला सुद्धा मिळतो, त्याला आपण म्हणतो यमक. आता अजून काय आहे? सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. म्हणजे घडो पडो हे काय आहेत रे, यमक शब्द आहेत आणि त्याच्यामुळे हा यमक अलंकार तयार झालेला आहे. अगदी सोपा आहे, ओळखायला देखील सोपा आहे. आता तिसरा प्रकार आहे श्लेष. आता हा श्लेष काय भानगड आहे, बोलायला सुद्धा थोडासा अवघड शब्द आहे. आता या श्लेषमध्ये दोन वेळा श आलाय, बरोबर, श आणि श म्हणजे काय आहे, डबल आलाय, डबल आलाय ना श, एवढं लक्षात ठेवा की श श किंवा दोन वेळा श आलाय. तर या श्लेषचा अर्थ असा होतो की एखाद्या शब्दाचा दोन अर्थ असतात, म्हणजे एखाद्या शब्दाचे दोन अर्थ घेतले जातात वेगवेगळे. कसं ते पहा, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. म्हणजे असं कोणीतरी म्हणते एक की जर श्रीकृष्ण नवरा असेल तर मी नवरी होणार, शिशुपाल जर नवरा असेल तर मी नवरी, नवरी म्हणजे मी लग्न करणार नाही. आता शब्द तोच आहे नवरी. आता आपण लहानपणी एक वाक्य म्हणायचो काय, येथे नाचत मासे चालतात, ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती. मग ह्याच्यामध्ये काय घेतो रे आपण, डबल मिनिंग घेतो त्याचं किंवा डबल अर्थ घेतो. ठीक आहे. आता इथे अजून काय आहे, मित्राच्या उदयाने कुणाला आनंद होत नाही. आता या वाक्यामध्ये मित्र हे समानार्थी शब्द कशा कशाचे आहेत? एकतर मित्र म्हणजे सूर्य आणि दुसरा मित्र म्हणजे आपला मित्र. मग या दोन्हीचा पण अर्थ होतो की सूर्य जरी उगवला तरी आपल्याला आनंद होतो आणि मित्र जरी आला तरी आपल्याला आनंद होतो. म्हणजेच काय, इथे डबल मिनिंग आहे किंवा दोन वेळा अर्थ घेतो आपण मित्राचा. तसंच खालचं वाक्य काय आहे, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. आता जीवन म्हणजे काय, पाणी, आणि जीवन पण होतं, आणि मेघा म्हणजे मेघ म्हणजे ढग. मग ढग आपल्याला एकतर पाणी पण देतं आणि खरं तर जीवन पण देतं पाण्यामुळं, बरोबर. म्हणजे या जीवनचे पण दोन अर्थ होतात. थोडक्यात श्लेषमध्ये डबल मिनिंग असतो. डबल मिनिंग म्हणजे दोन अर्थ दडलेले असतात. आता हे शब्दालंकाराचे तीनच प्रकार आहेत, हे तुमच्या लक्षात आले असतीलच. अनुप्रास म्हणजे परत परत, अनु परत परत येते, यमक तर आपण शिकलेलो आहोत लहानपणापासून. आणि श्लेषमध्ये लक्षात ठेवा, श श दोन वेळा श आलाय म्हणून डबल मिनिंग असं लक्षात ठेवा. मग एखाद्या शब्दाचा डबल मिनिंग असलेला असतो. आता याचे अजून जास्त उदाहरणं तुम्ही पहा, मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकातून पहा किंवा बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून पहा किंवा PYQ मधून पहा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. कोणता अलंकार आहे ओळखण्याचा प्रयत्न करा. आता आपण जाऊयात अर्थालंकारांवर. आता एवढं सगळं बघून अजिबात घाबरून जायचं नाही. अर्थालंकाराचे एवढे प्रकार आहेत, जवळपास हे 22 प्रकार आहेत. मात्र आपल्यासाठी सगळेच गरजेचे आहेत का? बिलकुल नाही. हे पहिले 6 महत्त्वाचे आहेत, अजून एक 4-5 फक्त यातले महत्त्वाचे आहेत, ते मी तुम्हाला सगळे शिकवणार आहे. आता हे वाचण्याची सुद्धा तुम्ही गरज नाही, आपण समजावून घेऊयात एक एक करून. आता अर्थालंकाराचे जे पहिले 6 प्रकार आहेत, आधी ते 6 प्रकार आपल्याला लक्षात ठेवायचे आणि ते सिक्वेन्सने लक्षात ठेवायचे. का ठेवायचे ते पण मी तुम्हाला सांगते आणि हा फोटो इथे का आहे हे पण मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिलं कोणते 6 प्रकार आहेत? उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, अपन्नुती. शब्द थोडा अवघड आहे मात्र लक्षात ठेवायचा. अपन्नुती, व्यतिरेक आणि अनन्वय, हा याच सिक्वेन्सने तुम्हाला हे लक्षात ठेवायचे आहेत. काय, पहिला उपमा, मग उत्प्रेक्षा, मग रूपक, अपन्नुती, व्यतिरेक आणि अनन्वय. आता हा सिक्वेन्स कसा लक्षात ठेवायचा, तर उपमाचा उपमा घ्यायचा, उत्प्रेक्षाचा पेक्षा घ्यायचा. म्हणजे उपमापेक्षा रवा छान लागतो. बऱ्याच जणांना उपमा आवडत नाही पण रवा आवडतो. मग उपमापेक्षा रवा छान. मग कसं, पहिला उपमा, नंतर उत्प्रेक्षा. मग ह्या रवाचं काय आहे रे, रूपकचा र आर घेतलाय, RA, मग ए काय अपन्नुती, हे लक्षात ठेवा, अपन्नुती. नंतर व्यतिरेकचा व्ही घेतलाय आणि अनन्वयचा ए घेतलाय. उपमापेक्षा रवा छान. आता हे तुम्हाला थोडंसं पाठ करावं लागेल, थोडासा अभ्यास करावा लागेल. मग या 6 गोष्टी सरळ लक्षात राहणार आहेत. उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, अपन्नुती, व्यतिरेक, अनन्वय, हे 6 लक्षात ठेवले. ओके. आणि लक्षात ठेवायला एवढेच आहे ना अलंकार, पुढचे सगळे लक्षात येतात आपोआप. मग आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, प्रेमाची गोष्ट. कसली गोष्ट आहे? आपण सगळे कॉलेजमध्ये होतो तेव्हाची एक गोष्ट आहे. समजा एखादा मुलगा आहे, त्याला एखादी मुलगी पहिल्यांदाच दिसली, तर तो काय म्हणणार, तिचे डोळे कमळासारखे सुंदर आहेत. पटकन दिसली, काय म्हणणार, तिचे डोळे कमळासारखे सुंदर आहेत. त्यानंतर ती त्याला अजून 4-5 वेळा दिसली, त्याने छान पाहिलं तिला अजून, मग काय म्हणतो, तिला म्हणतो तुझे नयन म्हणजे जणू कमळच. आधी म्हटलं कमळासारखे सुंदर आहेत, आता म्हणतो तुझे नयन म्हणजे जणू कमळच. नंतर तिच्यासोबत तो बोलायला लागला आणि बोलता बोलता तिला काय म्हटला, तुझे हे नयन कमल उघड. म्हणजे तिचे डोळे आणि तिचं कमळ याला त्याने जोडून टाकलं. आधी काय होतं, कमळासारखे आहेत, मग जणू कमळच, मग आता म्हणतो तुझे हे नयन कमल उघड. त्यानंतर आणखीन तिच्या प्रेमात तो थोडासा वेडा झाल्यावर काय म्हणतो, न हे नयन पाकळ्या उमलल्या. म्हणजे हे डोळे नाही आहेत, ह्या पाकळ्या आहेत. न हे नयन पाकळ्या उमलल्या, म्हणजे हळूहळू प्रेमात वेडे होण्याची फेज पहा. न हे नयन पाकळ्या उमलल्या. आधी काय म्हणतोय, कमळासारखे सुंदर आहेत, मग म्हणतो नयन म्हणजे जणू कमळच, मग म्हणतो तुझे हे नयन कमल उघड, मग म्हणतो न हे नयन, हे डोळे नाही आहेत, पाकळ्या उमलल्या. ह्या काय पाकळ्या आहेत. नंतर तर हद्दच पार केली. नंतर म्हणतो तुझे नयन कमळाहून सुंदर आहेत. म्हणजे आत्तापर्यंत कमळाची उपमा देत होता, आता म्हणतो कमळापेक्षा पण सुंदर आहेत. आणि सगळ्यात शेवटी काय म्हणतो, तुझे नयन म्हणजे फक्त तुझे नयनच, त्याला इतर कुणाचीही मी उपमा देऊच शकत नाही. तुझे नयन म्हणजे फक्त तुझे नयनच. आता या सहा ही वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. कसली वाक्य आहेत ही? आता आपण जी ट्रिक शिकलो पाठीमागे, कोणती ट्रिक शिकलो? उपमापेक्षा रवा छान. तर मग त्या उपमापेक्षा रवा छानला ही ट्रिक बसते. कसं? पहिलं आहे उपमा, तुझे नयन कमळासारखे सुंदर आहेत. म्हणजे जिथं सारखे हा शब्द वापरला असतो, सारखे, सम, गत, है ना, तिथे आला उपमा. दुसरा आहे उत्प्रेक्षा, तुझे नयन म्हणजे जणू कमळच. जणू काय म्हणजे सेम सेम, जणू कमळच. नंतर रूपक, रूपक हे तुझे नयन कमल उघड. म्हणजे रूपकमध्ये काय करतात, ज्याला उपमा दिली आणि ज्याची उपमा दिली ते दोन्ही जोडलं जातं. रूपक काय, हे तुझे नयन कमल उघड. आता पुढचं आहे अपनुती. रवामधला RA आला, अपनुती. नुतीमध्येच न आहे ना, ह्या न वरून लक्षात ठेवा. न हे नयन पाकळ्या उमलल्या, म्हणजे हे डोळे नाहीच आहेत, हे काय पाकळ्या आहेत. आता अशी अजून आपण उदाहरणं पाहणार आहोत पुढे. त्याच्या पुढचं आहे व्यतिरेक. व्हीचा व्यतिरेक आला. व्यतिरेक म्हणजे काय, तुझे नयन कमळाहून सुंदर आहेत. आपण काय म्हणतो, एखाद्या गोष्टीचा व्यतिरेक करू नये, मग याने व्यतिरेक केला काय की कमळाहून सुंदर आहेत डोळे. आणि शेवटचं काय, अनन्वय. अनन्वय म्हणजे इतर काही नाही. अनन्वय म्हणजे असं इतर कुणीही नाही. तुझे नयन म्हणजे फक्त तुझे नयनच, असं दुसरं काहीच नाही. I hope की हे जे पहिले सहा प्रकार आहेत हे तुमच्या लक्षात आले असतील. आता आपण त्याचे आणखीन उदाहरणं पाहूयात. आता पहिला आपण पाहिला होता उपमा. उपमा ते कोणते शब्द येतात, सारखी, परी, गत, समान. मुंबईची घरे खुराड्यासारखी आहेत. तिचे अक्षर मोत्यासारखे आहे. तुझे डोळे कमळागत आहेत. आपण गत हा शब्द पण आपल्या बोलीभाषेमध्ये वापरतो. तसेच हे चार शब्द पण वापरले जातात. परी, ते गाणं कोणतं आहे, आभाळागत माया तुझी. हा गत आहे त्याच्यामध्ये, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. कुणागत, आभाळागत. ओके, बरं. आता पुढचा प्रकार आहे उत्प्रेक्षा. आपण शिकलो उत्प्रेक्षेमध्ये जणू वापरतात. जणू, जणू काय. मग आता हेच वाक्य काय कसं घेतलं आपण, इथे घेतलं मुंबईची घरे खुराड्यासारखी आहेत. इथे काय म्हणतोय, मुंबईची घरे जणू खुराडीच.
तिचे अक्षर म्हणजे जणू मोतीच, तुझे डोळे म्हणजे जणू कमळच. हे झालं उत्प्रेक्षा. आता आपलं पुढचं कोणतं होतं? रूपक. रूपक म्हणजे काय? एकरूप झालेले असतात, ज्याची उपमा दिली जे आणि ज्याला उपमा दिली ते दोन्ही एक किंवा चिकटून चिटकून त्याचा शब्द तयार झालेला असतो. कसं ते पहा. उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, दावी मुखचंद्रमा सकळांसी. मुखचंद्रमा म्हणजे आता इथं मुखाला चंद्राची उपमा दिली आहे ना, मग इथं काय म्हटले? मुखचंद्र म्हटले डायरेक्ट, बरोबर. मग ह्याच्या आधीचे वाक्य काय असू शकतात? समजा एक वाक्य आपण घेतलं की तुझे मुखचंद्र मला दाखव, तर हे वाक्य तुम्ही सगळ्या अलंकारामध्ये आता ट्रान्सलेट करायचं आहे. कमेंटमध्ये टाका किंवा तुमच्या वहीत करा. कसं होणार? उपमाचं कसं होणार? तुझे मुख चंद्रासारखे आहे. उत्प्रेक्षाचं कसं होणार? तुझे मुख म्हणजे जणू चंद्रच. आणि आता रूपकमध्ये काय सांगितलंय? दावी मुखचंद्रमा. आणि हेच वाक्य आपण पाहिलं, नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी, बरोबर. रूपकमध्ये एकत्र चिटकून ते शब्द तयार झालेले असतात. आता अपन्नुती, अपन्नुती म्हणजे सांगितलं इथे न आलाय, मग न न हे नयन पाकळ्या उमलल्या, नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी. आपल्याला ही कविता माहिती आहे, आई म्हणून कोणी आईचा हाक मारी. नोहेच हाक माते म्हणजे कुणी हाक मारत नाही तर मला कुऱ्हाडच मारते. ही हाक नाहीये, ही काय आहे? कुऱ्हाड आहे. नहे नयन पाकळ्या उमलल्या. I hope की हे लक्षात आलं असेल. आता पुढचे दोन कोणते आहेत? व्यतिरेक आणि अनन्वय. आता व्यतिरेकमध्ये काय? तुझे डोळे कमळापेक्षा सुंदर आहेत, तिचे अक्षर मोत्याहून सुंदर आहे. आणि मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास, म्हणजे विष्णुदास काय म्हणतात स्वतःला की आम्ही मेनापेक्षा पण मऊ आहे. व्यतिरेक झाला ना, मेनापेक्षा मऊ काय असतं? किंवा अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, हा सुद्धा काय आहे? व्यतिरेक आहे. म्हणजे ज्याची उपमा दिली आहे त्याच्यापेक्षा पण आणखीन भारी, आणखीन ग्रेट. आता अनन्वय, अनन्वय म्हणजे अन्य काही तसं नाहीच, असं दुसरं काही नाहीच. झाले बहु होतील बहु पाय नाही परी यासम हा, इथे हे चुकून पाय झाले. झाले बहु होतील बहु परी यासम हा. आहे ताजमहल एक जगती तो त्याच परी, म्हणजे ताजमहाल त्याच्या त्याच्यासारखाच आहे, इतर कोणीही त्याच्यासारखं नाही, असा त्याचा अर्थ होतो. अजून काय? या दानाश्री या दानाहून अन्य नसे उपमान, म्हणजे असं दान केलंय की ह्या दानाला फक्त ह्याच दानाचं उपमान देऊ शकतो, अन्य नसे उपमान. आणि शेवटचं काय? आई म्हणजे आईच, म्हणजे त्याला कोणाची इतर उपमा देता येते का? नाही. आता हे 6 प्रकार आपण शिकलेलो आहोत. आता काही महत्त्वाचे प्रकार आपण शिकणार आहोत. पुढचा आहे दृष्टांत. आता हे दृष्टांत म्हणजे काय? आपण सगळ्यांनी, तुम्ही जर कीर्तन भजन ऐकत असाल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा एखाद्या अभंगाचं कीर्तनकार एक्सप्लेनेशन देतात तर तेव्हा ते एखादा दृष्टांत सांगतात. दृष्टांत म्हणजे काय? उदाहरण. म्हणजे जर आपल्याला एखाद्या व्यक्तीला काही समजावून सांगायचं असेल तर आपण त्याला एखादं उदाहरण देतो, दुसरं एखादं उदाहरण देतो की हे बघ, हे असं असं असतं ना, मग हे आता असं आहे. दृष्टांत म्हणतात त्याला. मग काय दृष्टांत आहे? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर तया अंकुशाचा मार. म्हणजे इथे काय सांगितलंय, जे कोणी संत असतील, तुकाराम महाराजांचं आहे मला वाटतं, तुकाराम महाराजांनी काय सांगितलंय की लहानपण दे देवा, का दे, कारण मुंगीला साखरेचा रवा म्हणजे रवा ही साखरेसारखी आहे किंवा तिला तर खायला मिळतो. ऐरावत रत्न तोरा तया अंकुशाचा मार, ऐरावत म्हणजे हत्ती, हत्तीचा म्हणणारा शब्द आहे. इंद्राचा रथ जो आहे ऐरावत तो, तया अंकुशाचा मार, अंकुश म्हणजे चाबूक, म्हणजे एवढं मोठं तो हत्ती आहे पर त्याला चाबुकाचा मार खावा लागतो आणि मुंगीला मात्र साखर खायला मिळते. म्हणजे हे काय दिलेलं उदाहरण दिले का लहानपण हवंय म्हणून. आता अजून काय आहे की चंदनाचे हात चंदनाचे पाय, तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना. आता इथे सुद्धा दृष्टांत दिलाय, म्हणजे उदाहरण कशाचं दिलंय, चंदनाचं, की एखादा सज्जन व्यक्ती असेल, सज्जन व्यक्ती म्हणजे काय की त्याच्यामध्ये एकही अवगुण सापडत नाही. जसं काय त्याचे हात आणि पाय चंदनाचेच झालेत. जर तुम्ही चंदनाच्या झाडाजवळून त्याचं लाकूड जरी तोडून आलात तरी तुमच्या हातापायाचा वास येत राहतो, है ना, म्हणजे चांगला वास येत राहतो. तर ते दृष्टांत दिलेलं आहे. म्हणजे दृष्टांत म्हणजे काय, उदाहरण देऊन समजावलेलं असतं. म्हणजेच थोडक्यात याच्यामध्ये काय येतं माहिती का, जर अभंगाच्या 2-3 ओळी आल्या ना तर त्या शक्यतो दृष्टांतच असतात. कोणत्याही संतांचा जर अभंग असेल ना तर त्या दृष्टांतामधल्याच असतात. तुम्ही आणखीन उदाहरण थोडं तुमच्या लक्षात येईल. आता पुढचा प्रकार आहे भ्रांतिमान. भ्रांती, भ्रांती म्हणजे काय रे, भ्रम, हा ना, भ्रांतीवरून भ्रम हा शब्द तयार होतो की भ्रम होतो कसला तरी. कसला भ्रम होतो की असं वाटतं एखादी गोष्ट वेगळीच काहीतरी आहे असं वाटतं, मात्र ती वेगळीच काहीतरी असते. कसं, आता इथे बघा, मज वाटले वीज चमकले ती हसली होती फक्त, है ना. म्हणजे इथं काय अलंकार छान वापरलाय. मला असं वाटलं की वीजच चमकली, पण वीज नाही चमकली, ती हसली होती. म्हणजे मला ती हसल्यावर मला असा भास झाला की वीजच चमकतीये. आता दुसरं काय वाक्य आहे, क्षणभर वाटले सूर्य उगवला ती आली होती दाराशी. म्हणजे ती दारात आली होती, तिचं तेज इतकं जास्त आहे की मला असं वाटलं सूर्यच उगवलाय. हे सुद्धा काय वर्णन करण्याची एक पद्धत आहे. मग असा भ्रम होतो की सूर्यच दाराशी आलेला आहे, त्याला म्हणतात भ्रांतिमान. आता हे एक छान उदाहरण आहे, थोडंसं मोठं आहे पण हे विचारलं जाऊ शकतं. भृंगे विराजित नवी अरविंद पत्रे, पाहुनी मानुनी तिचीच विशाल नेत्रे, घालीन अंजन अशा मतीने तटाकी, कांते वृथा उतरलो भिजलो विलोकी. आता याचा अर्थ काय सांगते, नळ दमयंती जी आहे स्टोरी, त्या स्टोरीमधली ही वाक्य आहेत. म्हणजे तो जो नळ राजा आहे तर तो कुठेतरी एखाद्या तळ्याच्या काठी बसला होता आणि अरविंद म्हणजे काय, कमळ, आपल्याला माहिती आहे की समानार्थी शब्द आहे. तर आणि भृंगे म्हणजे काय, भुंगा. तर त्या <coughs> कमळावरती काही भुंगे बसले होते आणि ते भुंगे बघून, त्यांचा आकार बघून त्याला असं वाटलं की तिचे डोळेच आहेत हे, कोणाचे, दमयंतीचे हे डोळेच आहेत. आणि ते बघून तो त्या पाण्यात उतरला आणि मग त्याच्या लक्षात आलं की अरे हे ती नाही आहे, हे काय भुंगे आहेत आणि मग मी भिजलो, असं तो म्हणतोय नळराजा. म्हणजे त्याला असा भास झाला की ती तिथे आहे. म्हणजे भ्रांतिमान म्हणजे काय, असं दाखवलेलं असतं जसं काय आम्हाला काहीतरी भास झाला. क्षणभर वाटले सूर्य उगवला, ती आली होती दाराशी. ओके, हे झालं भ्रांतिमान. आता याच्यामध्ये काय वेगळ्या ट्रिक्स नाही आहेत, तुम्ही ह्या शब्दावरून त्याची उदाहरणं लक्षात ठेवायची आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही जर वाचली ना, छान अर्थ समजून घेतला ना, तर अलंकार माझा marathi व्याकरणातला सगळ्यात फेवरेट टॉपिक त्यामुळेच आहे. आता अतिशयोक्ती हा तर आपल्या सगळ्यांचा एकदम फेवरेट. अतिशयोक्ती आपण काय म्हणतो, अतिशयोक्ती नको करू. समजा एखादी व्यक्ती सांगत असली, अरे तुला माहिती का मी किती कष्ट करून तिथून आलो, किंवा समजा तुमच्यातले काही जण पास झाले तर ते काय सांगतात, मी खूप स्ट्रगल केला लहानपणापासून, हे केलं ते केलं, भाकरी तोडल्या, शिळं खाल्लं वगैरे वगैरे. आपण काय म्हणतो, अतिशयोक्ती करतोय. म्हणजे काय करतोय, काहीतरी वाढून साढून सांगतोय. तर आता हे उदाहरण पहा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दमडीचं तेल आणलं. तर दमडी म्हणजे काय, पूर्वीच्या काळी अगदीच पैशापेक्षाही लहान असं काहीतरी होतं, तर ती दमडी. मग काय, दमडीचं तेल आणलं म्हणजे केवढं तेल आलं असेल दमडीचं, एवढं एवढं तेल आलं असेल. पण त्या तेलात काय काय झालं, सासूबाईंचं न्हाणं झालं, मामांजींची धाडी झाली, भाऊजींची शेंडी पण झाली, आणि त्यातून तेल उरलं, पण उरलं तेल झाकून ठेवलं, त्याला लांडोरीचा पाय लागला, लांडोरीच्या पायाने तेल पडलं आणि वेशीपर्यंत ओघळ गेला. ओघळ कुठपर्यंत गेला, वेशीपर्यंत, आणि त्यात उंट वाहून गेला. म्हणजे किती अतिशयोक्ती त्या तेलाची, किती तेल आलं असेल त्या दमडीचं. मात्र अतिशयोक्ती आपण म्हणतो ना, एखादी व्यक्ती खूप फुगून फुगून सांगते, तर हे अतिशयोक्ती म्हणजे फुगून फुगून सांगणे आहे, बाकी काही नाही. आता त्याचं अजून एक उदाहरण जे बऱ्याचदा विचारलं जातं ते म्हणजे काव्य अगोदर झाले नंतर जग झाले सुंदर, रामायण आधी झालं मग झाला राम जानकीवर. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आधी काव्य रचलं गेलं आणि मग जग तयार झालं. आता हे शक्य आहे का? नाही, आधी जग आलं असणार, मग रामायण आधी झालं मग राम जानकीचा वर झाला, असं कसं? आधी रामायण घडलं मग रामाचं जानकीसोबत लग्न झालं किंवा सीतेसोबत लग्न झालं, हे शक्य नाही. हे काय आहे, अतिशयोक्ती आहे. ओके. आता स्वभावोक्ती. स्वभाव म्हणजे काय रे, आपण काय म्हणतो, समजा एखादं तुम्हाला तुमचा एखादा मित्र सांगायला लागला, अरे तो असा असा आहे ना, तो आपला मित्र, तो असाच आहे, तो तसाच आहे, तो असं करतो, तो तसं करतो, मग तुम्ही काय म्हणणार, अरे ठीक आहे रे, त्याचा स्वभावच तसा आहे. म्हणजे काय रे, एखाद्या व्यक्तीचं वर्णन केलेलं असतं, एखाद्याच्या स्वभावाचं वर्णन केलेलं असतं. आता हे गणपतवाणीचं उदाहरण आपल्याला माहिती आहे, दहावीला आपण सगळ्यांनी हे उदाहरण लिहिलेलं आहे आपल्या दहावीच्या पेपरमध्ये बोर्डाच्या. काय आता इथं गणपतवाण्याचं वर्णन केलंय कुणी, बासी मर्ढेकरांची ही कविता आहे. स्वभाव, त्यांच्या स्वभावाचं वर्णन केलंय. काय, गणपतवाणी बिडी पिताना चावायचा नुसतीच काडी, म्हणायचा अनमनाशीच की या जागेवर बांधीन माडी, मिचकावनी मग उजवा डोळा आणि उडवणी डावी भिवई, भिरकावणी ती तशीच द्यायचा लकेर बेच जैसी गवई. म्हणजे आता एकदम व्यवस्थित असं वर्णन त्या गणपतवाणी जो आहे त्याचं वर्णन केलेलं आहे. याला आपण काय म्हणतो, स्वभावोक्ती. याच्यामध्ये अजून एक दोन उदाहरणं आहेत, ती तुम्ही पुस्तकात बघून घ्या. ज्याच्यामध्ये पक्ष्यांचं उदाहरण दिलेलं आहे की एखादा पक्षी येतो, झोपला आहे, मग तो त्याचा पाय कसा लांबवला, असा पाय लांबवून तो छान निवांत झोपलेला आहे, असं एक दोन पक्ष्यांचं उदाहरण आहे स्वभावोक्तीमध्ये, ते सुद्धा विचारलं जातं. मोरा वाळिंबे सरांच्या पुस्तकात पाहून घ्या.
आता पुढचं आहे अन्योक्ती. अन्योक्ती म्हणजे काय? अन्य म्हणजे दुसरं कुणाला तरी बोलायचं असतं, मात्र त्याला न बोलता दुसरंच काहीतरी बोलायचं. कसं ते बघा. समजा असे कोणीतरी लोक आहेत की जे ऐकत नाहीये तुम्ही जे काही सांगताय ते, पण त्यांना तुम्ही डायरेक्ट काय नाही बोलत. तुम्ही काय म्हणता, येथे समस्त बहिरे बसतात, म्हणजे जे सांगतोय त्यांना काही ते ऐकू येत नाही. इथे समस्त बहिरे बसतात, का भाषण मधुर करशी तू अनेक, म्हणजे कशाला तू तुझं बडबड करते, हे सगळे बहिरे आहेत. थोडक्यात त्यांना तुझे सांगते ते ऐकायचं नाहीये. मग येथे समस्त बहिरे बसतात, का भाषण मधुर करीती अनेक. तसं दुसरं काय, हे मूर्ख यांसी किमपही नसे विवेक, म्हणजे कोणाला तरी असं तो म्हणतोय लेखक की हे सगळे मूर्ख आहेत, यांना काही विवेक नाही, यांना काही अक्कल नाही आहे. रंगावरून तुझला गंतील काक, म्हणजे तुझ्या रंगावरून हे तुला हे सगळे कावळे आहेत आणि हे तुझ्या रंगावरून तुला जज करतील, है ना, गंतील काक, किंवा तुझ्या रंगावरून ते तुला कावळा समजतील, असं पण त्याचा अर्थ होतो. म्हणजे हे सगळे मूर्ख आहेत. डायरेक्ट त्यांना बोललेत का नाही, म्हणजे बहिऱ्यांना बोलले, मूर्खांना बोलले आणि त्यांना त्यांच्या पंक्तीमध्ये नेऊन बसवलेलं आहे. हे झालं अन्योक्ती. ओके. आता पर्यायोक्त. पर्याय म्हणजे काय रे, म्हणजे एखादी गोष्ट सरळ न सांगता अप्रत्यक्ष सांगणे. आता इथं काय केलंय, ज्याला बोलायचे आहे त्याला न बोलता हे दुसऱ्याला बोललंय, आणि ते सरळ न सांगता अप्रत्यक्ष सांगणे म्हणजे त्याचा अर्थ आपल्याला समजतो काय अर्थ होतो तो, पण ते बोलतात वेगळं. कसं, त्याचे वडील सरकारचा पाहुणचार घेत आहेत, म्हणजे काय रे, त्याचे वडील तुरुंगात आहेत असं त्याचा अर्थ होतो. मात्र तुरुंगात आहेत असं न म्हणता ते काय म्हणतात, सरकारचा पाहुणचार घेत आहेत, है ना. किंवा तू जे सांगतोस ती कल्पित कथा वाटते, म्हणजेच काय वाटतं, खोटं वाटतं, तू जे सांगतोस ते खोटं वाटतं, असं सरळ न बोलता काहीतरी त्याला थोडंसं अलंकारिक रूप देण्यासाठी सरकारचा पाहुणचार घेत आहेत, कल्पित कथा होते. हे झालं पर्यायुक्त. तर हे फारसं महत्त्वाचे नाही आहे, हे फक्त एकदा आपल्या डोळ्याखालून जावे म्हणून मी सांगते, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. तरी आपण बरेचसे गाळलेले आहेत अलंकार. आता इथे आहे चेतन गुणोक्ती. चेतन म्हणजे काय, चेतना म्हणजे काय, जिवंत असणं म्हणजे चेतना, बरोबर. आपल्या सगळ्यांमध्ये चेतना आहे, आपण जिवंत आहोत. मग निर्जीव वस्तूंचे सजीवासारखे वर्णन ज्यात केले जाते त्याला म्हणतात चेतन गुणोक्ती. म्हणजे निर्जीवांना सजीवासारखं पाहिलं जातं. कसं, चेतनवरून तुम्ही लक्षात ठेवा. आला हा दारी उभा वसंत फेरीवाला. आता वसंत हे ऋतू आहे, ऋतूचं वर्णन काय केलंय की बाहेर वसंत आलाय, म्हणजे काय, समजा फुलं वगैरे सगळी बहरलेली आहेत. मग हा काय म्हणतोय, आला हा दारी उभा वसंत फेरीवाला, जसं काय वसंत कोणीतरी फेरीवाला बाहेर उभा राहिला आहे. मात्र वसंत हा ऋतू आहे, निर्जीव गोष्टीला सजीवाची उपमा दिली. आता इथे काय सांगितलंय, कुटुंब वत्सल इथे फणस हा कटी खांद्यावर घेऊन बाळे. म्हणजे फणसाच्या झाडाचं उदाहरण काय दिलं. आता फणसाच्या झाडावर फणस कशी लागलेली असतात तुम्ही पाहिलं, तर याने काय उदाहरण दिलंय की हा फणस मला एखाद्या कुटुंबासारखा वाटतो की ज्याच्या खांद्यावरती सगळी त्याची मुलं बसलेली आहेत. म्हणजे निर्जीव वस्तूला सजीवाची उपमा दिलेली आहे.
आता अवचित आली सुख ठोठावीत दार. अवचित आली सुख ठोठावीत दार म्हणजे सुख हे काय आहे? निर्जीव आहे आणि त्याला कुणाची उपमा दिली? सजीवाची उपमा दिलेली आहे. सुख दार ठोठावणार आहे का? तर नाही. अवचित आली सुख थोटावीत दार. आता पुढचा आहे विरोध किंवा विरोधाभास. आता विरोधाभासमध्ये काय आहे की याच्यामध्ये जे शब्द असतात ना ते एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द असतात. म्हणजे दोन वेगवेगळ्या अर्थाचे शब्द, विरुद्ध अर्थाचे शब्द एकाच वाक्यात आलेले असतात. कसं? जरी आंधळी मी तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते म्हणजे आंधळी पण आणि पाहते पण, कसं शक्य आहे? मग काय काय झाला? विरोधाभास. तसंच काय, स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी मेलास तर जगलास, मेलास तर जगलास म्हणजे काय? मेलास जगलास हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत. दोन विरुद्धार्थी शब्द जेव्हा एकाच वाक्यात येतात, एकाच काव्यात येतात, त्याला आपण विरोधाभास किंवा चेतन गुणोक्ती असं म्हणतो. आता हे जेवढे महत्त्वाचे अलंकार होते मी तुम्हाला शिकवले आहेत, त्याची प्रॅक्टिस तुम्हाला या दोन पुस्तकांमधून करायची आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, त्यांच्याकडे पुस्तकं नसतील त्यांनी ती पुस्तकं घेऊन ठेवा. तसंच आपल्या टेलिग्रामवर सुद्धा तुम्हाला बऱ्याच प्रश्नपत्रिका मिळतात आत्तापर्यंत झालेल्या, तर त्याच्यातून सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, आलेले प्रश्न पाहू शकता. आपल्या यूट्यूबला सबस्क्राईब करा, कारण आपल्या यूट्यूबवर बऱ्याच ॲक्टिव्हिटी चालू असतात आणि रविवारी आपण लाईव्हसुद्धा येत असतो. तसंच आपल्या टेलिग्रामवर वेगवेगळ्या PDF येत असतात, वेगवेगळ्या लेक्चरच्या लिंक येत असतात, म्हणून टेलिग्राम आणि व्हॉट्सअप या दोन्हीला पण सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 150 दिवसांची आपली स्ट्रॅटेजी चालू आहे. या 150 दिवसांमध्ये तलाठी भरती किंवा सरळसेवेचा अभ्यास कसा करायचा आणि त्याचे टार्गेट्स, डेली टार्गेट्स तुम्हाला मिळत असतात आपल्या टेलिग्रामवर. हा व्हिडिओ एकदा पाहून घ्या, म्हणजे ही स्ट्रॅटेजी तुमच्या लक्षामध्ये येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.